News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. शेका पक्षाला अखेरचा लाल सलाम करीत रायगडच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण लोकनेतृत्व जे एम म्हात्रे व प्रीतम म्हात्रे या पिता-पुत्र जोडीचा भाजप प्रवेश मूर्त निश्चित ठरला. शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीवर नाराजी असलेल्या जे एम म्हात्रे यांनी अखेर कार्यकर्त्यांकडून आलेल्या निर्णयावर शिक्कामोर्तब करीत भाजपात जाण्याचा निर्णय घेत पत्रकार परिषदेत जाहीर केला. सात मे रोजी उलवे नोड येथे स्वर्गीय जनार्दन भगत यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते आपल्या सर्व समर्थकांसह माजी मंत्री व प्रदेश कार्याध्यक्ष भाजप नेते रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार असल्याचे सांगितले. त्यापूर्वी त्यांनी लोकनेते माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेऊन चर्चाही केली. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये प्रीतम म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते पनवेल महानगरपालिका, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ, माजी नगरसेविका सुरेखा मोहकर, माजी नगरसेविका सारिका भगत, माजी नगरसेवक रवींद्र भगत, माजी नगरसेवक किरण दाबाने, माजी उपनगराध्यक्ष गणेश पाटील, जीवन म्हात्रे, माजी सरपंच करंजाडे रामेश्वर आंग्रे, जगदीश पवार, माजी पंचायत समिती सदस्य व अन्य काही महत्त्वाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एक मुखाने प्रत्येक गोष्टीला उत्तर देत सांग- दोन तीन लोकांच्या सुद्धा त्याच्यात आलं, शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय, त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा तो आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेपी बीजेपी मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणं होत गेला. आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा फार महत्वाचा वाटा असतो. एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो. त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बीजेपी मध्ये आपण जाऊया. जयंत म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बीजेपी मध्ये जाण्याचा सल्ला बोललं तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकते, त्यांचा विचार सुद्धा महत्वाचा असतो. परंतु मी बीजेपी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची तिन्ही तालुक्याच्या. त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिक जी असतो, मला दोन तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होत.
पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठनी फोन केला, अरे जयंत तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास, मग यायचा आला तर आपल्या बीजेपी मध्ये या. तुम्ही सांगितलं रामशेठ मला मला कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल, का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी बीजेपी मध्ये जातो असं आपणा सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते बीजेपीच्या सोबत आहेत.